तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि आपण आलो आता कबड्डी खेळायला. मी पण स्वतः उतरणार आहे आणि आपल्या गावातली टीम आहे. सामने ती पण टीम पडले, कुठले माहिती नाही. चला आता थोडी वॉर्मअप करतो, डायरेक्ट खेळायला भेटूया आपण. मी स्वतः खेळणार आहे, भेटूया खेळायला मग.
सन्मान्य चंद्रकांतजी गुडेकर साहेब, आपल्याला विनंती असेल आपण या व्यासपीठावर. सन्मान्य विश्वनाथजी चव्हाण साहेब आपण असाल तर दरम्यान पूर्वक स्वागत आहे. मनपूर्वक सरचे स्वागत आहे.
नेला बॉय.
या व्यासपीठावरती
नेला बॉय भाई. ओय कल्ला तुला काय बोललो? नेला बॉय.
सेवक आहेत आणि शुभेच्छा देताना खेळाडूंना आपल्याला पाहायला मिळतात. जे सध्या गुंडाळ मैदान.
फिजिकल डायरेक्टर राहुल अकुल सर.
आपुलकीची मायेची अपघात त्यांच्या खांद्यावरती सोपवली जाते आणि
उपस्थित राहत नसतील त्या संघाला बाद केलं जाईल. आपण याची नोंद घ्या.
त्यांचं देखील यथोचित मानसन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करायचं आहे. पाठबळ या स्पर्धेसाठी त्यांचं देखील आभार या संपूर्ण मंडळाच्या माध्यमातून. त्यांचं देखील मुख्य व्यासपीठावरती इथं यथोचित मान सन्मान करण्यात येईल या स्पर्धेच्या माध्यमातून. त्यांच्या खांद्यावरती देखील मायाची प्रेमाची आपुलकीची शाल खांद्यावरती सोपवली जाते.
पायना.
हॅलो.
एकता उल्हासनगर.
तर मित्रांनो, आम्ही जय हनुमानशी जिंकलो पहिली मॅच. आता दुसरी मॅच आहे मस्त की आपला दुसरी मॅच कोणती आहे रे? चिचपाडा, गावदेवी चिचपाडा आहे. बघू चला काय होतो दुसरी मॅच. पहिली मॅच होत झालेली आहे. चला दुसरी मॅचला भेटू आता.
ए रे कैसे बिंदास मारता हो. अरे वो बहुत क्लास पॉइंट मारता है ये. खाना हरे गया आती भी भाई. आली जरा तर गावला हात नाही डायरेक्ट बाहेर
सन्मान्य संजयजी वायकर साहेब, आपल्याला विनंती असेल आपण या.
मत ना.
व्यासपीठावरती आपलं देखील मनपूर्वक सहर्ष.
देख भमकाएंगे, देख निकाला. मालूम है भमकाएंगे.
संजयजी वायकर कबड्डी खेळाडू आहेत, उत्कृष्ट असे खेळाडू होते.
अरे जोरट पे लगाए वो.
मान सन्मान करण्यात येतो मुख्य व्यासपीठावरती.
देवेश सुधीर पवार याचा सुद्धा यथोचित इथं सत्कार होतोय मंडळातर्फे स्वर्गीय राजमोरे प्रतिष्ठान अंबरनाथ. या दुर्वेश सुधीर पवार, देवेश सुधीर पवार या गुणी खेळाडूचा इथे सत्कार होतोय कबड्डी.
दिवेश सुधीर पवार इथे मात्र उपस्थित झाला, त्याचं देखील मनपूर्वक सर, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून. आपल्याला देखील विनंती असेल, आपण देखील या व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. नक्कीच या दरम्यान आपण पाहतोय सन्मान्य विशालजी मस्के साहेब यांचा यथोचित मान सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल. विनंती असेल.
मित्रांनो, आपण जिंकलेलो आहे.
कमलाकरजी सूर्यवंशी साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचा यथोचित मान सन्मान इथे मात्र केला जाईल.
निश गदा.
सन्मान्य पप्पू मोरे साहेब आपल्याला.
तर मित्रांनो, दुसरी मॅच जिंकलेलो आम्ही, आता तिसरी मॅच आहे. बघा आता कोणत्याची माहिती नाही. मी वडापाव खातो सर, त्याला भेटू नंतर या तिसरी मॅचला. तर मित्रांनो चला आता चाललो आम्ही तिसरी मॅच खेळायला. साधारण कुठली लागली अंबरनाथची, आपली पोरं पण येतात आहे. चला बेस्ट ऑफ लक पोरांना आपल्या. चला भेटूया आता मॅचला.
गाडी फिरवायला लागतात की.
तर आता उत्कृष्ट खेळाडू आहे अंबरनाथ मधील एक नावाजलेला नक्कीच घ्या, परंतु व्यासपीठावरती बसून घ्या, विनंती असेल.
तू बाजूला हो. त्याला बस.
आणि ज्या संघाला मात्र पुकार दिला आपण वेळेवरती.
श्री साई उल्हासनगर, साई श्रद्धा.
मस्त करू.
सागर क्रीडा मंडळ आणि सदानंद सदानंद काय?
वॉरियर्स डोंबिवली, जय बजरंग खारेगाव. पुरुष पळवाट.
तर मित्रांनो, चला, आता तिसरी मॅच पण आम्ही जिंकलेली आहे. आता चौथी मॅच आहे. पोरं पण सगळी रेडी आहेत. चला, मांजरलीशी पडले, 7 स्टार मांजरली. चांगली टीम आहे. पहिले आपल्या हरव होते, आता काय सांगता नाही येत. बरेच वर्षानंतर खेळतो त्यांच्या सामने. चला, भेटू पुढे, चला.
थांब ना, घरी जायचंय. थांबू कुठं थांबू?
नाही.
कबड्डी खेळते.
बोल. हॅलो. अरे, मॅच बघायला आलो, मॅच बघायला.
जय हनुमान वांद्रे, वॉरियर्स डोंबिवली. एकच सामना बाकी शेवटचा.
हा, म्हणजे असंच ठेवतो.
किती टीम असते?
गावातल्या ग्रुप, आमच्या ग्रुप एकूण 7-8 टीम असतील.
चला मित्रांनो, आता झाल्या आमच्या चार मॅचा, जितले मस्तपैकी. मोऱ्याने तर काय नाही केलं अख्ख्या मॅचीत, बाकीची पोरं खेळली. तो एक खेळला अभय म्हणून पोरगा यो. चला, आता भेटून मित्रांनो. चला मित्रांनो, आजच्या मॅच संपलेल्या इकडंच आणि मस्त आम्ही चार मॅच जितलोय. आता भेटूया डायरेक्ट 17 तारखेला. उद्याच्या दिवशी पण आहेत कुमार गटाच्या, त्या बारीक पोरांच्या आहेत. डायरेक्ट भेटू 17 तारखेला. चला, हे ब्लॉग इथेच एंड करतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.